हॅलो, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आत्ता अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही सकाळी नऊ आठ नऊ वाजता पोहोचलो आहे आणि आंघोळी वगैरे करून फ्रेश झालो आहे. आता स्वयंपाकाला घेतलं आहे. तर शिळ्या रात्रीच्या शिळ्या चपात्या होत्या, म्हटलं आधी त्याचेच कुटके करून घेऊन खाऊया, नंतर स्वयंपाक करूया. बरं, कपडे पण धुवायचं बाकी आहे. तर गावाकडचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, तुम्ही असंच कनेक्ट राहा. आणि गावाकडचं घर कसं आहे आमचं ते पण दाखवते तुम्हाला. तर चला बघूया, आधी घर बघून घेऊया, मग स्वयंपाकाचं बघ बघूया. चला, आणि तरी सगळ्यांची ओळख पण करून देईल मी. नंतर इथं चूल आहे स्वयंपाक करायला, पाणी वगैरे भरून ठेवलं आहे. या कपडे घासतो आम्ही आणि इथं पण घासतो. सध्या थोडे भांडे पडले. काय झालं? काय लागलं? काय लागलं? हळू चल की. त्यानंतर हम्म. हम्म? बर, इथं सिमटाचं पत्तर टाके. इथं गहू, ज्वारी, तांदूळ, हे दोन तीन पिशव्या गहू आणि हे घरात पण काढून ठेवलंय. या साईडला स्वयंपाक करायचा म्हणून थोडंसं सामान काढून ठेवलं आहे. त्यानंतर इथं पण एक चूल आहे. बाहेर जर पाऊस आला तर आतमध्ये स्वयंपाक करायला. आणि त्याचबरोबर इथं पाणी वगैरे भरून ठेवले. इथं शिळ्या चपात्या आहेत, त्याच्यावर गावाकडं साबणी वगैरे घेतात, त्याच्यामुळे ते तसं ठेवलेलं आहे. इथं दोर बांधलेला आहे कपडे टाकायचा. त्यानंतर पाण्याचा हंडा, त्यानंतर इथं कांदेल ते टाकायचं आणि हे पाणी आणि हे असं काही आहे बघा. इथं हिरव्या मिरची दळून आणायचे. त्यानंतर हे रॅक आहे भांड्याचा, हे कांद्याचं पोत आहे वगैरे, साडी हे. तर हे आमचा बेड आहे. तर स्वराजचे पप्पा झोपलेत मोबाईल बघत. तर टेबल फॅन आहे आणि तर दोन आरमाले आहेत हा, त्याच्यावर डबे वगैरे ठेवलेले आहे. वरती दोन देवाचे फोटो लावलेले आहेत. त्यानंतर इकडे पण थोडे डबे वगैरे ठेवले. लाईट नाही त्यामुळे इथे बॅटरी लावली आहे. त्यानंतर इथं कपाट आहे. आ मा हां थांब. हे इथं कपाट आहे, हे माझं लग्नातलं भेटलेलं. हे आमचा बॅग हे, आणि हे बेड पण लग्नात भेटलेलाच आहे. त्यानंतर हे इथं रसाला आंबे आणून ठेवलेत. त्यानंतर इथं तांदूळ आहेत, तेलाच्या कॅन्डी इथं भरून ठेवल्यात. कार्यक्रम आहे त्याच्यामुळं. इथं पण दोरं बांधलेलं आहे आणि इथं थोडासा पसारा आहे जास्त. इथं माझे लग्नातले भांडे वगैरे भेटलेले ते काय ठेवलेलं आहे. हे टेबल वगैरे. त्यानंतर इथं पण भरपूर असे डबे आहेत. हे इथं बघू शकता. इथं असे आंबे आणून ठेवलेत स्वराजच्या चुलत्यानं. एवढे सारे सगळे पिकलेले आहेत. गावाकडे आंबे वगैरे खायचे खूपच मजा असते. भांडे धुतोय, मदत करू लागतं हे काम करायला. हम्म. सानू कुठे चालली? आ बाहेर पडलं, धुवून टाक की बाळा. हम्म दे. सासूबाई आहेत आमच्या. त्यांना बोलली मी घासते, तर बोलल्या नाही स्वयंपाक करतो मी भांडे घासते असं बोलल्या. चला आता स्वयंपाकाला पण लागायचे.
तर इथं लागली होती बाहेरच स्वयंपाकाला, कारण मध्ये खूप धूर होतो त्याच्यामुळे बाहेर लागले होते. पाऊस वगैरे काही नाही, त्याच्यामुळं गावाकडं सगळ्यात पहिले प्रश्न पडतो तो म्हणजे चूल कशी पेटवायची, आणि मलाही तेच पडलेला. कशी बशी तरी चूल पेटवली आणि त्यानंतर मग लागले होते पोहे बनवायला, कारण स्वराजला खूप भूक लागली होती आणि तो बोलत होता की पोहेच करून दे. त्यांनी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी पोहेच बनवायला घेतले. तर स्वराज खूपच रडत होता येण्यासाठी, कारण त्याला इथं करमतच नव्हतं. काय माहिती काय झालं त्याला, आईस्क्रीम फेफशा वगैरे काय काय खाऊ घातला काय माहीत बाबा, तरी पण राहतच नव्हता. नंतर नंतर मग कसं बसं राहायला लागला. तर आता जरा खुश आहे आणि कॅमेरामॅन पण स्वराजच आहे, त्यामुळे मोबाईल कसा पण पकडतोय तो.
त्याच्याकडून मी जास्त काही अपेक्षा करू शकत नाही. जेवढं व्हिडिओ शूट करतोय तेवढं बरं आहे माझ्यासाठी. जसा करतोय तसा मी तुमच्यासमोर आणते, कारण मला पण तुम्हाला दाखवायचं आमचं गावाकडचं वातावरण किंवा घर कसं आहे ते.
मयो मा द खाली.
काय झालं? हम्म.
तुमची लेकरं बिन राहत नाही ना तर लगेच अं, शुक्रवारी डबल हे केलं असतं नाही ते पाया पडणार नाही करणं केलं करून टाकलं असतं. पण तुमची लेकरं आताच राही ना म्हणजे दिवस राहते का?
झालं.
नाही पूर्ण. प्लीज तिथं बस बस तिथं बस थोडं.
नको.
म्हणजे फोटो काढणं झाला पोह्याचा, पोह्याचा फोटो काढणं झाला.
हा हम्म.
मग फोटो काढणार रे बी नेसता नेसता
<laughs> काढ असं कर, कॅमेरा तिकडे कर.
गेलं काढून पोह्याचा.
हम्म. चालू केलंस की व्हिडिओ?
इकडे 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 आपला फोटो काढत दोघी इकडे.
हा.
अरे दोघे फोटो काढत ना. ए गोबरी, ए गोबरी, फोटो काढत ना दोघीचा फोटो काढायचा ना, फोटो काढायचा ना आपला गोबरी. काय करू तिच्या
अरे वा.
हा इकडे कर.
चांगला निघाला का? तुला एक दोन दे बाळा.
वन टू येते
कोण तू म्हण बरं.
म्हण. वन टू म्हणून दाखव. दाखव मग स्पेलिंग म्हणून दाखव. वनची वन टेन पर्यंत.
O O
हा
N E one T W O two T
T.
T T
हा आणि हे आता घरी ठेवा. संग जर बोलता हे करा आता ह्यो.
H I
अं, आता त्या पोरी दावा तुला रद्द झालं ना, तर मग आता ते त्या पोरीचं दावं पण इथून पुढच्या वर्षी येऊन पाच केस द्या आसराला
K L M N
शांत बस, शांत बस,
देऊन टाक, मान्यता करून घे,
T
शांत बस.
पाया घ्या पडते तर त्या पोरीचं नाव नाक घासते, कारण दोघं नारळ खूप.
झालं व्हिडिओ शूट कर.
झाला.
हा.
हा याला झालं झालं झालं.
नाही
हा.
नाही थांब.
झालं? हा, झालं.
तर इथं सगळा स्वयंपाक करून घेतला होता. स्वराजला ना व्हिडिओ बनवायचा खूप कंटाळा येत होता, तो मला सारखं बोलत होता झालं का झालं का, मग म्हणून त्याने काही शूट करायला घेतलंच नाही जास्त. तर थोडं थोडं क्लिप केलं शूट भाजीच्या वगैरे त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, कारण त्यांनी उभा मोबाईल धरूनच शूट केलं होतं त्याच्यामुळे. तर इथं आम्ही सगळेजण फॅमिली जेवायला बसलो होतो. आमची खरी फॅमिली एवढी आहे.
काय झालं?
तर ते स्वराजचे काका आहेत मोठे आणि त्या सासूबाई आणि स्वराज सानू ह्या साईडला बसलेत. त्यानंतर स्वराजचे पप्पा इकडं आणि मी इथं बसली आहे.
आता थोडं क्लिअर दिसतंय.
तर सगळेजण आम्ही मस्त जेवायला बसलोय.
स्वराज, सानू मोबाईल बंद कर ना.
छान फोन लावायला ते आता.
त्यांचा बड्डे आहे त्यामुळे ते सगळे बड्डेला गेलेत, मी एकटीच आहे घरी. तर गावाकडचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.